नमस्कार मित्रांनो, POLICE Bharati सध्या ट्रेंड म्हणून आपण सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. इलेक्शन्स तर आहेत, परंतु त्याच्यापेक्षा मोठा ट्रेंड जर कोणता असेल तर पोलीस भरतीचा आहे. कारण की आज महाराष्ट्रात जर आपण पाहिलं मित्रांनो, तर प्रत्येक मुलाला पोलीस व्हायचं आहे, मॅक्झिमम मुलांना पोलीस व्हायचं आहे आणि हे पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मित्रांनो प्रत्येक जण आज झगडतोय, एक स्ट्रगल करतोय. तर या स्ट्रगलमध्ये मित्रांनो जवळजवळ गेल्या आपण हिस्ट्री पाहता तर जवळजवळ 1 ते 2 वर्ष आपल्याला फॉर्म निघाले नव्हते, निघत होते, कमी जागा निघत होत्या. खूप दिवसानंतर जास्त जागा निघाल्या आणि आता इथून पुढे पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी निघतील की नाही निघतील हे आपण सांगू शकत नाही. तर मित्रांनो आत्ता सुद्धा 30 तारखेपर्यंत फॉर्म भरायची आपल्याकडे तारीख होती, परंतु शासनाने पुन्हा अजून 7 दिवस वाढवून दिलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आपण म्हणू शकतो, कारण अजून पण तुमच्या डोक्यामध्ये गेलं नसेल की आपल्याला पोलीस व्हायचंय की नाही व्हायचंय, अजून पण कन्फ्यूज असाल तर अजून सुद्धा आपल्याकडे 7 दिवस आहेत फॉर्म भरण्यासाठी. तिथून पुढे सुद्धा वाढू शकेल की नाही शकेल हे आपण गॅरंटी देऊ शकत नाही, परंतु आता हा 7 दिवसाचा जो चान्स आलेला आहे मित्रांनो तो सोडू नका. म्हणजे ह्याच्या आधी जर तुम्ही काही चुका केल्या असतील फॉर्म भरताना, किंवा तुमचा ईमेल ID चुकला असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल, जे काही असेल पुन्हा तुम्हाला भरायचा एक चान्स आलेला आहे, गोल्डन चान्स आपण म्हणू. त्या 7 दिवसात तो गोल्डन चान्स कसा आपल्याला मिळवायचा आहे तो तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ आपल्याला तेच पाहायचं आहे की ह्या 7 दिवसात आपले जे काही फॉर्म किती आलेले आहेत, आजच्या तारखेपर्यंत फॉर्म किती आलेले आहेत आणि या 7 दिवसात किती वाढू शकतील. त्याच्यानंतर मित्रांनो हे जर फॉर्म वाढले तर आपलं कॉम्पिटिशन वाढेल का, म्हणजे मेरिट वाढेल, काय होईल, किंवा मित्रांनो ह्याचं जे आपलं लेखी जे आहे किंवा फिजिकल जे आहे त्याच्यावरती या 7 दिवसाचा इफेक्ट पडू शकेल का, याच प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुझा Fauji Maharashtracha आपला. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण या 7 दिवसाबद्दल बोलूयात. आता हे 7 दिवस आपल्याला मिळाले आहेत, तर या 7 दिवसामध्ये आपण जर मागचा हिस्ट्री जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त जागा कुठे होत्या मित्रांनो, तर मुंबईला होत्या. तर मुंबईला आत्तापर्यंत जवळजवळ 2 लाखापेक्षाही जास्त फॉर्म आलेले आहेत. मी घाबरवत नाहीये मित्रांनो, परंतु कॉम्पिटिशन आहे का तर आहे, कारण की स्ट्रगल आहे का तर आहे. शेवटी ही सरकारी नोकरी आहे, ही नोकरी मिळवण्यासाठी मित्रांनो थोडीफार मेहनत तर लागणारच आहे, थोडीफार नाही 2x मध्ये मेहनत लागणार आहे. बाकी या टॉपिकबद्दल व्हिडिओ थोडं मी शेवटी सांगेल. तर या 7 दिवसाचा मित्रांनो आपण जो इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्या ग्राउंडवरती पडू शकेल का हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर अंदाज जर लावला मित्रांनो तर अंदाजानुसार मी सगळं थोडक्यात सांगणार आहे, असं नाही की कुठे लिहिलेलं आहे किंवा GR आहे किंवा कुठल्या वेबसाईटवर दिलेलं आहे असं काही नाही आहे. मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर या अंदाज जर आपण मित्रांनो लावला तर आता जवळजवळ आपलं जे फॉर्म भरायची तारीख आहे ती 7 डिसेंबरपर्यंत गेलेली आहे. हे फॉर्म भरून झाल्यानंतर मित्रांनो आपलं चलन वगैरे भरण्यासाठी अजून 3 दिवस जर आपण घेतले तर जवळजवळ 10 डिसेंबरपर्यंत या सगळ्या प्रोसेस होणार आहेत. त्याच्यानंतर फॉर्मची चाळणी होणार, म्हणजेच कोणी बरोबर फॉर्म भरलेत, कोणी चुकीचे फॉर्म भरलेत, कोणी 4 ठिकाणी फॉर्म भरलेत, कोणी वेगवेगळ्या घटकां, म्हणजे असतात काही महाभाग आपले असे की 100 ठिकाणी फॉर्म भरून ठेवतात. मग ते सगळ्या गोष्टी क्लिअर करून त्याच्यानंतर प्रत्येकाला एक आपण म्हणू की हॉल तिकीट म्हणा किंवा जे काय असेल सगळ्या प्रोसेस पूर्ण करण्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी लागणारच आहे. मग तो 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी झाल्यानंतर फिजिकल होऊ शकतो, परंतु त्याच्यामध्येच इलेक्शन्स आहेत मित्रांनो, आणि ह्या इलेक्शन्समुळे मित्रांनो कुठेतरी भरतीवर त्याचा इफेक्ट होतोय का तर होतोय. कारण की एक भरती करण्यासाठी जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडेफार तरी फोर्स जी आहे, पोलीस फोर्स जी आहे, पोलीसची टीम जी आहे ती लागते का तर लागतेच. त्याच्यामुळे आपल्याकडे जी टीम आहे, पोलिसांची टीम आहे, त्यांना न्याय व्यवस्थापन पाहिजे, बंदोबस्त सुद्धा पाहिजे, VIP movement सुद्धा पाहिजेत, इलेक्शनचा सुद्धा खूप मोठा जो काय आहे तो जबाबदारीचा जो काळ आहे तो त्यांच्यावरती आहे. त्याचसोबत बाकी जे काय छोट्या मोठ्या केसेस आहेत किंवा छोट्या मोठ्या गोष्टी चालू असतात आपल्या आसपास, त्यासुद्धा त्यांना पाहायच्या आहेत. त्याच्यामुळे जे पोलीसचा जो काय फौज आहे आपली, ती फौज सगळीकडे एक ॲट अ टाइम पाहू शकत नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो जेव्हा आपले इलेक्शन्स होतील त्या इलेक्शन्स नंतरच माझा अंदाज आहे की आपलं फिजिकल होण्याची शक्यता दाट आहे. आता हे कधी होईल तर जेव्हा मित्रांनो फेब्रुवारीच्या आधी, म्हणजे फेब्रुवारीच्या जानेवारी तर आपण सोडूनच द्या, कारण की हेच सगळ्या गोष्टी संपायलाच आपलं डिसेंबर जाणार आहे. फॉर्म भरायचीच पूर्ण प्रक्रिया जवळजवळ डिसेंबरपर्यंत चालणार आहे. हे डिसेंबर झाल्यानंतर फॉर्म चाळणी, त्याच्यानंतर फॉर्म सिस्टमॅटिकली लावणे, ह्या सगळ्या गोष्टी करायला जानेवारी जाईल. त्याच्यामध्ये इलेक्शन सुद्धा आहे, त्याच्यामुळे ते डिले होऊ शकतं. म्हणजे जानेवारीच्या एंडिंगपर्यंत हे एक सुरळीत पॅटर्नमध्ये लागेल आणि त्याच्यानंतर फेब्रुवारीपासून माझा अंदाज आहे आपलं फिजिकल सुरू होईल. आता ते कुठलं सुरू होईल मित्रांनो, फेब्रुवारीपासून बाकी जे काही जिल्हे आहेत त्यांचं फेब्रुवारीपासून सुरू होईल आणि जे मुंबईचं जे काय आहे, मुंबईचं फिजिकल आहे ते माझा अंदाज आहे फेब्रुवारीच्या मध्यंतर म्हणजे 15 नंतर सुरू होऊ शकतं. दरवर्षी असंच असतं, बाकी जिल्ह्यांच्या एक्झाम आधी होतात आणि मुंबईच्या लेट होतात. त्याचं कारण असं आहे की मुंबईला जास्तीत जास्त फॉर्म येतात आणि त्यामध्ये टप्प्यांमध्ये भरती घ्यावी लागते. त्याच्यामुळे मित्रांनो प्रत्येक जे काही डिसिप्लिन आहे ते मेंटेन करणं पोलिसांवरती खूप मोठी जबाबदारी असते, कारण गर्दी खूप असते, भरपूर अशी मुलं येतात, त्याच्यामधील काही डिसिप्लिन पाळणारे असतात, काही अनडिसिप्लिन असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाला मॅनेज करणं पोलिसांना थोडं अवघड जातं असं म्हणायला काय हरकत नाहीये. त्याच्यामुळे जे भरतीचं शेड्यूल जर आपण पाहिलं मित्रांनो, तर शेड्यूल आपलं फिजिकलचं फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरू होऊ शकतं, बाकी जिल्ह्यांचं आणि तिसऱ्या आठवड्यापासून मुंबईचं होऊ शकतं. हे मी शक्यता म्हणतोय, नाही तर उद्या परत 4 दिवसांनी तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन, आपल्या चॅनलवरती येऊन कमेंट कराल की सर तुम्ही तर फेब्रुवारीमध्ये बोलला होता, मग असं झालं तसं. तसं काय नाहीये, परंतु आजपर्यंत जेवढेही आपण न्यूज दिल्यात, आजपर्यंत जेवढेही आपण अपडेट्स दिल्यात, पूर्णपणे खऱ्या दिल्यात. फॉर्म भरायची तारीख सुद्धा तुम्हाला मित्रांनो सांगितली होती आपल्या चॅनलवरती. प्रत्येक जण म्हणत होता 1 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, परंतु 29च्या जवळजवळ 29 तारखेलाच फॉर्म भरायची तारीख सुरू झाली होती. त्याच्यामुळे मित्रांनो अपडेट्स ज्या असतात त्या अपडेट्स पूर्णपणे अभ्यास करून आणि पूर्णपणे स्टडी करून आणलेले असतात. हे झालं म्हणजे मित्रांनो फिजिकलचा शेड्यूल कसा असेल, काय असेल. आता मित्रांनो सेकंड म्हणजे काय, ह्या 7 दिवसाचा जो काय 7 दिवसाचा आपला पिरियड वाढलेला आहे त्याचा मेरिटवरती इफेक्ट होऊ शकतो का?
नाही होणार. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, कारण की जे काय पोलीस भरतीची तयारीची मुलं आहेत, म्हणजे ज्यांची ऑलरेडी तयारी झालेली आहे, ज्यांना खरंच पोलीस व्हायचं आहे, ज्यांनी आधीपासूनच मन बनवलं की नाही मला यावर्षी पोलीस भरती मारायची आहे, त्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेत. त्याच्यामुळे त्याचा काही इफेक्ट याच्यावर असं मला वाटत नाहीये. कारण ज्यांना ऑलरेडी पोलीस व्हायचं आहे, जे तयारीचे, ज्यांना माहिती आहे पोलीस भरतीचा पॅटर्न काय आहे, ते फॉर्म भरून मोकळे झाले, ते ऑटोमॅटिकली आपले जे काय परीक्षेची तयारी करतात, आपले फिजिकल त्यांचं चालू आहे. आता हे 7 दिवस कोणासाठी, जे तहान लागल्यावर विहीर खणतात ना, म्हणजेच शेवटच्या मोमेंटला आज फॉर्म भरायला बसले असतील, परंतु वेबसाईट जी काय आहे ती ब्लॉक झाली असेल किंवा वेबसाईट जी काय ती एरर दाखवलं असतील, ती जी मुलं आहेत, जो शेवट आपण म्हणतो, शेवट जी राहिलेली मुलं आहेत, ज्यांनी शेवटच्या दिवसाची वाट बघितली, त्या मुलांसाठी ही जी काय आहे ती 7 दिवस आपण म्हणू शकतो. आणि ती जी मुलं आहेत मित्रांनो, असं म्हणत नाही की ती मुलं भरती होणार नाहीयेत, परंतु त्या मुलांनी जर खरंच भरती व्हायचं असतं तर ह्याच्या आधीच फॉर्म भरला असता. त्याच्यामुळे त्याचा जो काही इफेक्ट आहे तो मेरिटवरती होणार नाहीये. त्याच्यामुळे काहीही काळजी करू नका. 7 दिवस जरी मिळाले असतील, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी हा एक गोल्डन चान्स कोणाला आहे की समजा तुम्ही मुंबईला फॉर्म भरला असेल आणि मुंबईचं जे काय जे काउंटिंग आहे जवळजवळ 2 लाख प्लस आलेलं आहे आता काउंटिंग, आपण जर टोकन नंबर आता पाहिला आजचा, तर ज्यांना असं वाटतं की यार मुंबईला माझा चान्स लागू शकत नाही, आपण पुण्याला लावूया किंवा कुठल्या तरी वेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये लावूया, त्यांच्यासाठी हा 7 दिवस बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळे ह्या 7 दिवसाचा इफेक्ट आपल्या मेरिटवरती पडणार नाहीये. आता हे दोन टॉपिक तुम्हाला क्लिअर झालेले असतील. तिसरा टॉपिक म्हणजे काय की आत्तापर्यंत कुठल्या जिल्ह्यात किती फॉर्म आले हे मित्र तुम्हाला थोडक्यात सांगतो. मला बाकीच्या चॅनलसारखे पूर्ण लिस्ट नाही दाखवायची की नागपूरला एवढे आले, पुण्याला एवढे आले, मुंबईला एवढे आले, इकडे एवढे आले, तिकडे एवढे आले. काही त्यात तथ्य नाहीये. कारण सांगतो मित्रांनो की तुम्हाला लागते फक्त एक जागा. प्रत्येक व्हिडिओ मी सांगत असतो की तुम्हाला फक्त एक जागा लागते. आत्तापासून तुम्ही डोक्यात जर घेऊन बसला यार मुंबईला 2 लाख फॉर्म आलेत, मग मी कसं करायचं, 15,000 जागा आहेत, मग 2 लाखाला तुम्ही कॅल्क्युलेशन करत बसाल, 2 लाखाला 15ने भागाल, मग ते एका जागेसाठी एवढी माणसं, मग एका जागेसाठी 1000 2000 माणसं आली, मग त्यातून मी कसा पळणार, त्यातून मी कसा मेरिट मारणार. काही विचार करायचा नाहीये. आपल्याला एक जागा लागते ना मित्रांनो, त्या एक जागाचा विचार केला, प्रत्येक जिल्ह्यात जिथे जिथे तुम्ही फॉर्म भरलाय मित्रांनो तिथे तिथे एक जागा तर आहे, ती रिझर्व्ह आत्तापासून करून ठेवा. माइंडमध्ये एकच डोक्यात ठेवा की आपल्याला ही वर्दी मिळवायची. त्याच्यामुळे मित्रांनो मेरिटचा जर विचार केला तर मेरिट जवळजवळ माझा अंदाज आहे यावर्षी ओपनचं मेरिट जे आहे ते 120 प्लस लागू शकतं. आणि मित्रांनो कास्ट वाईज वेगवेगळे मेरिट, पण 100च्या वर धराच मित्रांनो. प्रत्येक कास्टचं जरी मेरिट असेल किंवा ओपनचं जरी मेरिट असेल तरी ते 100च्या वर जाणारच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तयारी परफेक्ट करा. अजून आपल्याकडे 2 महिने आहेत. फिजिकल तुमचं जे आहे मित्रांनो, फिजिकल जवळजवळ 45 पेक्षा जास्त असणे इथं गरजेचं आहे. आणि मित्रांनो लेखी जी आहे तुमची, लेखी 85 प्लस असणे इथं गरजेचं आहे, तरच तुमचं कुठेतरी ठाव ठिकाणा लागेल. बाकी मित्रांनो तुम्हाला काही डाऊट्स असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर कमेंट करायला अडचण असेल, पर्सनल काही क्वेश्चन असतील, इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही डायरेक्टली DM करू शकता. लवकरात लवकर त्याचे उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.